INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गत अनेक वर्षांपासून सर्कस मैदानाअंतर्गत राहणाऱ्या नागपंथी, डवरी, गोसावी, कैकाडी, पारधी, दुर्गामुर्गा, दलित अशा व इतर अनेक समाजातील निवासी मागासवर्गीय झोपडपट्टीवासियांचा रस्ते, शौचालय, पाणी, दिवाबत्ती, सांडपाण्याची व्यवस्था तसेच रस्ते, पायवाटा, गटारी आदी मूलभूत नागरिक सुखसुविधांसाठी नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ शहर अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच ज्येष्ठ कामगार नेते श्यामदादा गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य अशा आसूड मोर्चाचे आयोजन दिनांक 20 मे 2025 रोजी सर्कस मैदान ते नगरपालिका कार्यालय अंबरनाथ येथे करण्यात आले होते. नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ शहर अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच ज्येष्ठ कामगार नेते श्यामदादा गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर नगरपालिका प्रशासनाविरोधातील भव्य दिव्य अशा आसूड मोर्चाला ज्येष्ठ माजी सनदी अधिकारी कैलाश भंडारकर, राहुल हंडोरे, ज्येष्ठ पत्रकार कमलाकर सूर्यवंशी, राष्ट्रीय गही लोहार हिसाडी समाजाचे अध्यक्ष मंगेशसिंग सोळंकी, द्वारकाबाई हजारे, ॲडव्होकेट मनीषा झेंडे, राजीव राठोड, सुरेश जाधव, हनुमंत सेंगर, परशुराम कुराडे, सुंदर डांगे, बाबू डुकरे तसेच दादाराव भोसले, लक्ष्मण शिर्के, यलगुरु शिर्के, किसन भोसले, तानाजी इंगोले, जगन्नाथ ओगले, सुरेश चौगुले, अभिमान इंगोले, प्रकाश इंगोले, शिवाजी भोसले असे व इतर अनेक संस्था पदाधिकारी तथा कार्यकारिणी सदस्य तसेच कुर्गा मुर्गा, नागपंथी, डवरी, गोसावी, कैकाडी, पारधी तसेच दलित भटके विमुक्त समाजातील सर्कस मैदान येथे राहणारे शेकडो झोपडपट्टी वासीय, विशेषतः महिला, पालिका प्रशासनाकडील आपल्या मूलभूत नागरी समस्यांच्या अनेक मागण्यांच्या जाहीर फलकासह तसेच पालिका प्रशासनाविरोधात असूड मोर्चा तसेच संबळ ढोलताशा आदींच्या निषेधात्मक गजरात सदर मोर्चात सहभागी होत पालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजीच्या अनुषंगाने सदर मोर्चात सहभागी झाले होते. गत अनेक वर्षांपासून सर्कस मैदान येथे राहणाऱ्या तब्बल 530 विमुक्त कुटुंबांना देश स्वातंत्र्याची 75वी साजरी होत असताना देखील रस्ते, पायवाटा, गटारी, पिण्याचे पाणी, शौचालय अशा इतर अनेक मूलभूत नागरिक समस्या आदींच्या प्रमुख मागणीसाठी नगरपालिका प्रशासनाविरोधातील सदर भव्य दिव्य अशा आसूड निषेधात्मक मोर्चाचा श्री गणेशा नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ शहर अध्यक्ष भीमराव इंगोले तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अंबरनाथ नगरपालिका प्रशासन आवारातील महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत करण्यात आला.
आज नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त समाजातर्फे आज नगरपालिकेवर आम्ही धडक मोर्चा काढण्यात येत आहे. आतापर्यंत 2025 पासून आम्ही इथं राहत असून आम्हाला शासनाने, नगरपालिकेने आमची दिशाभूल केलेली आहे. तरी आम्हाला सध्याला आम्हाला कागदावरच नाही मिळाले, आमच्या हातात सध्याला काही मिळाले नाही. आम्हाला पायवटा, गटार, मुलामुलींच्या शाळा शिक्षणासाठी पाण्याची सोय, लाईटची सोय झाली पाहिजे. याकरती आम्ही प्रत्येक वर्षी अर्ज देऊन, आम्ही बरेच अर्ज दिले तर आमच्या अर्जाला काहीच इलो राहिले नाही. आमचा अर्ज सध्याला कचऱ्याच्या टोपली टाकल्यात गेलेले आहेत. आम्हाला आमच्या शासनाने आणि नगरपालिकेने आमची दखल, या मोर्चेची दखल घेऊन आम्हाला आमची पायवाटा, गटार आणि सगळे सुविधा मान्य कराव्यात, घरपट्टी पण लावून द्यावी. एवढे बोलून माझे
तिथं आल्यानंतर पहिल्यांदा कुठं हार घातला?
बाबासाहेबांना.
बाबासाहेब आंबेडकरांना हार घातला. बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलंय? हक्क असतात ते भीक मागून नाही मिळत, त्याच्यासाठी संघर्ष करायला लागतो आणि संघर्ष करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. हे आपल्याला देणार नाही, त्यांची इच्छा नाही आपल्याला काय द्यायची, आपल्याला त्यांच्या उरावरती बसावं लागेल. हे आपले दुर्गा मुर्गावाले जे आहेत, जे आपल्या अंगावरती फटके मारतात आणि स्वतःला वेदना करून घेतात, याच्या पुढं आपलं जर काम झालं नाही तर चीफ ऑफिसर पासून या नगरपालिकेतले जेवढे मोठे अधिकारी आहेत त्यांना चापकानं फोडून काढायची ताकद ठेवा. आता आपण कमी संख्येनं आलो. अंबरनाथमध्ये 56 झोपडपट्ट्या आहेत, या सगळ्या एकत्रित करून आपल्याला संघर्ष पुढे न्यावा लागेल. फार मोक्याची जागा आहे ती, सर्कस मैदान त्याला पूर्वी म्हणायचं ना. आणि आपण जे भटका विमुक्त समाजाचे लोक आहेत, नागपंथी डवरी गोसावी आहेत, कैकाडी आहेत, पारधी आहेत, दुर्गा मुर्गावाले आहेत, हे सगळे आपण भटके विमुक्त जे लोक आहोत, आपण दलित आहोत. आपल्याला मुद्दामून मागे ठेवलंय. आपण शिक्षण घेऊ नये, आपल्या पोरांनी शिक्षण घेऊ नये, या नगरपालिकेला शरम वाटली पाहिजे. त्याचबरोबर इथल्या आमदारालाही शरम वाटली पाहिजे, इथल्या खासदारालाही शरम वाटली पाहिजे आणि मुख्यमंत्र्याला सुद्धा, त्या भटाला पण शरम वाटली पाहिजे. अजूनपर्यंत आमच्या लोकांना प्यायला पाणी नाही, सार्वजनिक शौचालय नाही. आमच्या एक तर झोपडी यांनीच पत्र्याची घरं बांधून दिली झोपड्या टाईप, तिथं आतमध्ये आम्ही जेवण करायला गेलो तर गटारातले किडे येतात, घुशी येतात, उंदीर येतं. आमची दुःख जर बघायची असतील तर आपण नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना सांगायला पाहिजे की 7 दिवस आमच्या बरोबर त्या पत्र्याच्या खोलीत राहा.
आणि हा शेवटचा इशारा द्यायला आपण आलोय, भीक मागायला आलो नाही. जेवढा या अंबरनाथ नगरपालिकेवरती, या शहरावरती कानसईमध्ये राहणाऱ्या बंगल्यावाल्याचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आमचा पण आहे शहरावर. मग आता काय करायचं? आम्ही त्यांना निवेदन देऊन येतो. मुख्याधिकारी आज इथं नाही, आपला मोर्चा येणार म्हणून पळून गेलाय, पण आपण त्याला धरणार. त्याचं जे छोटं पिल्लू आहे उपमुख्याधिकारी, त्याला जाऊन आम्ही भेटून सांगणार की तुझ्या बापाला सांग मोर्चानं आलो होतो, पुढच्या वेळेला जर येऊ तर तुमचं हागणं मुतणं बंद करून टाकू. शौचालय जर त्यांनी बांधून दिलं नाही तर नगरपालिकेच्या या खाली पॉश एकदम भारी आहेत, त्यांनी संडास बाथरूम बांधलेली आहेत. आपण सगळ्यांनी चिंपट घेऊन इथे यायचं. जोपर्यंत आमचा प्रश्न तुम्ही सोडवत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, बरोबर? आणि अशीच एकता ठेवा. त्यामुळे कोणी कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, कुठली पण भाषा बोलणारा असो, जो गरीब आहे त्याने एकत्रित यायला पाहिजे. ही सर्कस ग्राउंडच्या सगळ्या माता भगिनींना, सगळ्या भाऊ बंध, सगळे भाऊबंद आहेत, सगळ्यांना सांगतो, सबको बोल रहा हूं, सर्कस ग्राउंड हम लोग छोड़ने वाले नहीं. तुमको हमारा अगर पुनर्वसन करना है तो सर्कस ग्राउंड के ऊपर ही करना पड़ेगा, नहीं तो ये म्यूनिसिपैलिटी हम लोग को उल्टी पाल्टी करके रखेगी. तुम लोग तुमको बताने के लिए आए कि हमको वहां ही घर चाहिए और हमारे हर घर को टैक्स भी तुमने लगाना चाहिए और जीने के लिए जो लगता है पानी लगता है. अरे हम लोग नहाते धोते तब पानी जाएगा किधर? उधर के उधर पानी सब सब दलदल हो गई है उधर. आदमी लोग जिंदा रहेंगे कैसे? ये म्यूनिसिपैलिटी ने देखना चाहिए, सोचना चाहिए और ताबड़तोड़ उनके कामकाज को शुरुआत करनी चाहिए. आज वो लोग हल्का ले गए, लेकिन सर्कस ग्राउंड के एक भी अगर झोपड़ी को ये लोगों ने हाथ लगाने की कोशिश की तो अंबरनाथ की 56 जो झोपड़पट्टी है सभी तुम्हारे साथ में आएगी और ये म्यूनिसिपैलिटी की धुलाई करेगी. अभी 7 दिन की मुदत देंगे उनको, 7 दिन के अंदर कामकाज को शुरुआत होनी चाहिए और 7 दिन के अंदर अगर कामकाज शुरू नहीं किया तो बारिश भी होने दो, लेकिन पूरे अंबरनाथ का मिलकर मोर्चा निकाले.
दिनांक 20 मे 2025 रोजी भटक्या जमाती आणि इतर सर्व संघटनांच्या वतीने नगर परिषदेवर धडक मोर्चा करण्यात आलेला आहे. हा मोर्चाच्या मागण्या अशा आहे की सर्कस मैदान येथील 530 कुटुंबांचं पुनर्वसन करावं. सर्कस मैदान 530 कुटुंबांना कायमस्वरूपी घरपट्टी नगरपालिकेने आकारावी, कारण तो नगरपालिकेचा अधिकार आहे. नगरपालिका ती करू शकते, तिला शासनाला विचारायची गरज नाहीये. या इथं राहणारा प्रत्येक नागरिकाचा तो हक्क आहे. म्हणून या आमच्या 530 कुटुंबाच्या घरांना घरपट्टी लावलीच पाहिजे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी पाण्याची सोय नाहीये, पाण्याचं कनेक्शन दिलं पाहिजे, लाईटचे पोल नाहीये, गटाराची व्यवस्था नाहीये. या सर्व सुविधा नगरपालिकेचं कर्तव्य आहे या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचा ह्याच्यासाठी. आणि नागरिक इथलचा प्रत्येक जण कर भरतो, इथला भिकारी असो, रोडवरचा कोणी हे व्यक्ती असो किंवा बंगल्यात राहणारा मोठा श्रीमंत असो, प्रत्येक जण शासनाला टॅक्स भरतो. तर त्या टॅक्सच्या बदल्यात आम्हाला नागरिक सुविधा दिल्याच पाहिजे. अशा प्रकारची आम्ही भटक्या जमाती संघटनेच्या वतीने आणि खास करून या ठिकाणी रिपब्लिक नेते, राष्ट्रीय नेते, आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय श्यामदादाजी गायकवाड हे हजर झालेले, त्यांचं या ठिकाणी सर्व संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
अंबरनाथ सर्कस ग्राउंड येथील गेल्या 25 वर्षापासून हा जो समाज आहे त्या करत आहे, याला वेळोवेळी
अरे शांती ठेवा.
शासन आणि नगर परिषद फसवत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही त्या जेव्हा पाणी येतो ते गटर येतात, पाणी ते कसे कसे जेवतात बिचारे, अशा अशा वेळी आम्ही जाऊन तिथं त्यांची महात्मा गांधीमध्ये व्यवस्था करण्यापेक्षा वेळोवेळी पत्र देऊन त्यांना गटर आणि पायवाट करावा अशी आमची विनंती आहे आणि त्यांना कायमस्वरूपी तिथं करण्यात यावी ही आमची नगर परिषदेला आज आमच्या या मोर्चामार्फत विनंती आहे. एवढंच मी सांगतो. जय हिंद.
सर्कस मैदानाअंतर्गत राहणाऱ्या तब्बल 530 निवासी मागासवर्गीय झोपडपट्टीवासीय कुटुंबियांच्या रस्ते, शौचालय, पिण्याचे पाणी, दिवाबत्ती, गटारी, पथदिवे अशा व इतर अनेक नागरिक मूलभूत समस्येबाबत नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ शहर अध्यक्ष भीमराव इंगोले तसेच सदर मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक तथा कामगार नेते श्यामदादा गायकवाड आदींच्या प्रमुख नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पालिका प्रशासनाचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांची भेट घेत सर्कस मैदान येथे राहणाऱ्या तब्बल 530 कुटुंबियांना मूलभूत नागरी सेवा उपलब्ध व्हाव्यात याकरिता चर्चा केली. तसेच सदर बाबतचे निवेदन देखील सदर शिष्टमंडळाच्या माध्यमातून पालिकेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना देण्यात आले. तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या निर्देशित निर्गमित आदेशाच्या अनुषंगाने प्रशासनाच्या माध्यमातून तब्बल 530 कुटुंबियांच्या मूलभूत नागरी सेवेअंतर्गत अगोदरच तयार केला गेलेला प्रस्तावित कार्याच्या विकास आराखड्याचे सदर शिष्टमंडळाच्या माध्यमातून प्रशासनाचे विशेष अभिनंदन करण्यात आले. तसेच येत्या 7 दिवसात प्रशासनाच्या सदर प्रस्तावित विकास आराखड्याच्या अनुषंगाने काम सुरू न झाल्यास अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल 56 झोपडपट्टीवासियांच्या हजारो नागरिकांच्या जाहीर पाठिंब्याने नगरपालिका प्रशासनावर भव्य दिव्य असा निषेध मोर्चाच्या आयोजनाबाबतचा इशारा देखील ज्येष्ठ कामगार नेते श्यामदादा गायकवाड यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देण्यात आला.
तसेच पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सर्कस मैदान येथे नियोजित देखण्या नाट्यगृहासाठी सोडलेल्या सदर जागेवरच 530 कुटुंबियांचे पुनर्वसन झालेच पाहिजे अशी सूचक मागणी नागपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ शहर अध्यक्ष भीमराव इंगोले यांनी पालिका प्रशासनाकडे केली. तसेच सदर परिसरातील राहणाऱ्या झोपडपट्टी धारकांना टॅक्स लावून मिळावा अशी मागणी देखील शिष्टमंडळाच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला करण्यात आली. Bureau report, India Times news.
नागपंथी डवरी गोसावी, दुर्गा मुर्गावाले, कैकाडी समाजाचे लोक, पारधी समाजाचे लोक, सगळे भटके विमुक्त समाजाचे लोक जे सर्कस मैदानामध्ये राहतात त्यांना पत्र्याच्या शेड्स बांधून दिलेले आहेत नगरपालिकेने, परंतु त्यांना गटारं नाहीये, प्यायला पाणी नाहीये, कुठलीही नागरिक सुविधा नाही, शौचालय सुद्धा नाही आणि त्यांची अत्यंत विपन्न अवस्था आहे. त्यांचे हे जे सगळे हाल होत आहे, तर या त्यांच्या समस्यांची सोडवणूक व्हावी म्हणून भटक्या विमुक्त त्यांच्या सर्व संघटनांनी मिळून हा मोर्चा काढला आणि आम्ही निवेदन घेऊन नगरपालिकेचे आज मुख्याधिकारी नाही आहेत पण उपमुख्याधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला ताबडतोब 7 दिवसात तिथे पायवाटा होण्याच्यासाठी, आम्हाला पाणी मिळण्याच्यासाठी तिथल्या सांडपाण्याचा निचरा करणारी व्यवस्था तुम्ही तयार केली पाहिजे, शौचालय सुद्धा उभी केली पाहिजे. त्या दृष्टीनं. आणि दुसरी गोष्ट, आमचं जे काही पुनर्वसन किंवा काय विकास करायचा असेल तो आमचा आम्ही जिथं राहतो तिथंच झाला पाहिजे. आम्ही सर्कस ग्राउंड सोडणार नाही. उलट नाट्यगृहासाठी आम्ही जागा सोडली आणि आम्ही बाजूला झालो, आता आम्ही ती जागा सोडणार नाही. तुम्हाला नाट्यगृह जसं देखणं केलेलं आहे तशी मग आमची पण गरिबांची वस्ती तुम्ही देखणी करा ना, चांगली करा की जे नाट्यगृहाला अशी अनुरूप अशी शोभेवंत नाही. त्याने एक महत्वाचं काम केलं, ते तुम्हाला दाखवतो. नगरपालिकेने आमच्या विनंतीला मान दिलेला आहे. आम्ही त्यांना अगोदर जे निवेदन दिलं होतं त्या अनुसरून त्यांनी हे आदेशपत्र काढलेलं आहे आणि या 7 दिवसामध्ये सर्कस ग्राउंडच्या त्या वस्तीमध्ये पायवाटा करण्याबाबतीत, त्यांच्या नागरिक समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये ताबडतोबीनं त्यांनी अधिकारी नेमलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की 7 दिवसाच्या आत या सगळ्या विकास कामाचा अंदाजपत्रक आणि आराखडा तो तयार केला पाहिजे, अशा सूचना मुख्याधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. हा लढणाऱ्या गरीब जनतेचा विजय आहे आणि त्याचा हा पुरावा आहे. हा पुरावा आहे की तसे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. आम्ही नगरपालिकेचे ते जर चांगलं करत असतील आणि चांगलं जर त्यांनी हे केलेलं आहे तर आम्ही त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करतोच.
पण याच्यामध्ये जर त्यांनी दिरंगाई केली आणि नुसतंच कागद काढला असेल आणि प्रत्यक्ष कारवाई केली नाही तर याच्यापेक्षाही 10 पटीने जास्त येऊ आम्ही आणि पुन्हा यांच्या मानगुटीवरती बसू, असं या सर्वांच्या वतीनं आम्ही जाहीर करतोय. आजचा मोर्चा हा भीमराव इंगोले यांची तब्येत चांगली नाहीये, तरी पण त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संघटना कौशल्यामुळं हा मोर्चा व्यवस्थित निघालेला आहे. या मोर्चामध्ये आमचे भांडवकर साहेब पण आलेले आहेत, त्याच्यानंतर कमलाकर सूर्यवंशी येऊन गेले, त्यांची तब्येत चांगली नव्हती, पण सगळे एकत्रित आले आणि आम्ही सर्कस ग्राउंडच्या पाठीमागे आहोत. अंबरनाथच्या 56 झोपडपट्ट्या सर्कस ग्राउंडच्या जनतेसाठी कधीही त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावण्यासाठी तयार आहेत, संघर्ष करायला.
नगरपालिकेसाठी आम्ही मोर्चा काढलेला होता. नगरपालिका साहेबाला भेटण्यात गेले तरी त्यांनी आदेश पण काढलेला आहे. त्यांनी आम्हाला 7 दिवसाची मुदत दिलेली आहे, तरी आमचा मोर्चा यशस्वी झालेला आहे. सध्याला सर्कसमध्ये 530 कुटुंब आहेत. आम्हाला पायवाटा, गटार, शौचालय, घरपट्टी, पाणी ही मिळायला पाहिजे. आता समाधान तर नाही, बरं 7 दिवसाच्या नंतर झाल्यानंतर परत आम्ही एकदा मोर्चा आम्ही काढू त्यांच्यावर, सगळ्या भटक्या विमुक्त जमातीच्या वतीने.